रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 83वा. जेणे घडे नारायणी अंतराय, होत बाप माय वर्जावीती. येर प्रिया पुत्र धना कोण लेखा, करीती ती दुःखा पात्र शत्रू. प्रल्हादे जनक विभीषणे बंधू, राज्यमाता निंदू भरते केली. तुका म्हणे सर्व धर्म हरीचे पाय, आणिक उपाय दुःख मूळ. ज्या ज्या कारणाने नारायणाचा वियोग घडतो त्या त्या कारणांपैकी आपले आई बाप जरी असले तरी त्यांचाही त्याग करावा. मग इतर स्त्री पुत्र धन इत्यादी क्षुद्र विषयांना कोण जुमानते? कारण हे सर्व मनुष्याला दुःख भोगण्याला पात्र ठरतात, त्यामुळे ते शत्रू आहेत. अर्थात यांचा तर अवश्य त्याग करावा. प्रल्हादाने पिता आणि विभीषणाने बंधू टाकला व भरताने राज्य आणि आई यांना निंद्य ठरवले. तुकाराम महाराज म्हणतात, हरीच्या पायाजवळ सर्व धर्म असल्यामुळे त्याच्या प्राप्ती वाचून इतर सारे उपाय दुःखाला कारण आहेत. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.